श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माता लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरामध्ये सतत वास करावा, आपला संसार सुखसमाधानाने चालावा म्हणून अनेक घरांमध्ये वर्षानुवर्षापासून स्त्री पुरुष हे व्रत करत आहे आणि त्यांना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो कोणी अशी पूजा मांडणी करून व्रत करेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी भरभरून सुख आणेल, आनंद आणेल, त्या घरातल्या अडचणी दुःख नाहीसे करेल. तुमच्या आयुष्यामध्ये असेच काही दुःख संकट असतील तर मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत करून तुम्ही तुमच्या अडचणी दुःख संपवून टाका आणि सुखाचे दिवस आणा. मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे आपला महिलांचा सगळ्यात आवडतीचं व्रत श्री महालक्ष्मी महात्मा महालक्ष्मीचे गुरुवार आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकतो. याबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर अगदी याची मांडणी कशी करावी, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली विधिवत पूजा मांडणी कशी करायची, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासोबतच बघा, हे व्रत कसं करायचं, का करायचं, याबद्दलचे होणारे लाभ, याबद्दलची सगळी माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखसमाधानाने चालावा म्हणून बऱ्याचशा स्त्रिया, पुरुष, कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत कोणीही करू शकतं. ताई मी विधवा आहे, मी केलं तर चालेल का? तर हो, तुम्ही करू शकतात. असं काही नाही आहे की मी तुम्हाला सांगितलं की विधवा स्त्रियासुद्धा करू शकतात. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. आणि जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही कारणामुळे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी त्याची सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी सांगता करायची असते, म्हणजेच उद्यापन करायचं असतं. काही स्त्रिया दर गुरुवारी हे व्रत करतात, वर्षभर हे व्रत त्यांचं चालू असतं आणि या व्रताचं खरंच खूप महात्म्य आहे. बऱ्याच जणांना अनुभवसुद्धा आलेला आहे. मी सुद्धा दरवर्षी करते, मला सुद्धा खूप छान अनुभव आलेला आहे. तर या व्रताचे नियम काय आहे? व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे आणि त्यानंतर पूजा विधी करावा, दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करून उपवास सोडायचा असतो. या दिवशी काही आकस्मिक अडचण आल्यास दुसऱ्याकडून कोणाकडून तरी पूजा करून घ्यावी आणि उपवास करावा. म्हणजे काही मासिक धर्म आला वगैरे तर पूजा कोणी दुसऱ्याने केली आणि तुम्ही फक्त सेवा म्हणजे मनामधून सेवा केली, जप वगैरे तुम्ही केले तरी पण चालेल आणि तुम्ही उपवास करायचा असतो. बाकी आपल्याला ग्रंथाला वगैरे हात लावता येत नाही. एकादशी, शिवरात्र या अन्न उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी. म्हणजे गुरुवारी जर काही इतर गोष्टी आल्या आणि तुमचा जर दुसरा व्रत चालत असेल तर मार्गशीर्ष गुरुवार आणि ते गुरुवार एकत्र करता येणार नाही. मग हे मार्गशीर्ष 4 गुरुवार तुम्हाला मार्गशीर्षचे 4 गुरुवार करायचे आहे. आणि समजा गुरुवार चाललेले तर ते हा महिना थांबवून पुढच्या महिन्यापासून कंटिन्यू करायचे. ठीक आहे. व्रत पूजा कहाणी ऐकण्यासाठी तुम्ही शेजारच्या बाजारच्यांना बोलू शकता. जमल्यास संध्याकाळी तुम्हाला गाईची पूजा करायची आहे, गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती कहाणी वाचून झाल्यानंतर तुम्हाला 3, 5, 7 सवाष्णी महिलांना आणि कुमारिकांना बोलवून त्यांना हळदी कुंकू देऊन तुम्हाला एक फळ द्यायचं आहे, जमल्यास दूध द्यायचं आहे. या व्रतकथेची प्रत द्यायची आहे, ही व्रतकथा द्यायची आहे, हे कंपल्सरी आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडून या व्रताची सांगता करायची असते. आणि बघा, जमल्यास तर दर गुरुवारी तुम्ही काहीतरी शिरा म्हणून प्रसाद शिरा करू शकतात, केळी तुम्ही अर्पण करू शकतात. आणि या मार्गशीर्ष महिन्यात जमलं नाही तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, याआधी तुम्ही हे व्रत केलेलं नसेल तर महिलांना तुम्ही करू शकतात. म्हणजे ताई माझी इच्छा आहे मी करू का, तर हो करू शकताय. आणि समजा तुम्ही आधी करत होता पण काही कारणामुळे तुमचे उपवास तुटले असतील तरीसुद्धा तुम्ही ते परत करू शकतात. पहिल्या दिवशी मासिक धर्म असेल, करता येत नसेल तर तुम्ही जो पुढचा गुरुवार येणारा आहे तेव्हापासून सुरुवात करा. आणि मग 4 गुरुवार पुढच्या महिन्यामध्ये त्याच पुढच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं म्हणजे पौष महिन्याच्या गुरुवारी तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. तर फक्त मनातला भाव महत्त्वाचा असतो, मनापासून करा, उगाचच बळजबरी काही पण करू नका. तर आता पूजा मांडणी कशी करायची, अगदीच साधी सोपी आहे. तर सगळ्यात पहिले बघा, कुठल्याही पूजेला आपण अशी छान रांगोळी काढायची आहे. इथे मी आता तुम्हाला सांगते ते फक्त नीट व्यवस्थित ऐकून घ्या. महालक्ष्मीचं व्रत असल्यामुळे देवीचं पावलं, श्री ओम स्वस्ती, गोपद्य अशी शुभचिन्हांची रांगोळी काढू शकतात. पूजा मांडणी तुम्ही देवाजवळ करू शकतात किंवा जागा नसेल तर इतर ठिकाणी तुम्ही फक्त दिशा बघून करा. पूजा मांडणी झाल्यानंतर देवाचं जे तोंड आहे तर ते एक तर पूर्वेला किंवा पश्चिमेला आले पाहिजे अशी मांडणी तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही तुमच्या देवघराजवळ मांडली किंवा इतर ठिकाणी कुठेही मांडलं तरीसुद्धा चालेल. ही पूजा तुम्हाला फक्त गुरुवारी सकाळी मांडायची आहे. संध्याकाळी पूजा करणार असाल तर संध्याकाळी मांडा. आणि उत्तर पूजा आपल्याला शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी करायची असते. ती पण मी तुम्हाला कशी करायची सांगेन. बघा, मी इथं पाट घेतला आहे, चौरंग किंवा तुम्ही चौरंग पण घेऊ शकता, पाटे घेऊ शकता. त्यावर छान तुम्हाला लाल, हिरवा, केशरी किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. आता सगळ्यात पहिली इथे काहीतरी पूर्वतयारी आपण करून घ्यायची आहे. महालक्ष्मीचे हे जे व्रत आहे त्यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा इथे फोटो लागतो. त्यानंतर आपण दिवा लावायचा आहे. इथे आपण अक्षदा तांदळाची रास घेतलेली आहे, गजलक्ष्मी घ्यायची, आता देवघरातील माता लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा श्रीयंत्र आहे, तुमच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला ठेवायच्या आहे विड्याच्या पानावर. त्यानंतर हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, खोबरं 1 रुपया माता लक्ष्मीजवळ मी म्हणजे कवडी ठेवायची आहे. ओटीचं सामान, खण, त्यानंतर सवष्ण, स्त्रीचे दागिने, मंगळसूत्र, बांगड्या, काजळ, आरसा, टिकली, बांगडी, कंगवा या सगळ्या वस्तू, जोडवे या सगळ्या वस्तू यामध्ये आपण कमळगट्ट्यांची माळसुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर शंख स्थापन करायचा आहे. तुमच्याकडे असेल तर माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती किंवा सुपारी म्हणून देखील तुम्ही स्थापन करू शकतात किंवा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. हा जो ग्रंथ आहे तर हा पण इथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो, तर सगळ्यात आपण इथे दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि शंखाला पण हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे. एक फूल अर्पण करायचं आणि नमस्कार करायचा. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या स्थापनेने करत असतो, म्हणून तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा सुपारी स्वरूपात केलं तरीसुद्धा चालेल किंवा सुपारी घ्या, गणपती बाप्पांची स्थापना करा. तामणामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची सुपारी ठेवायची आहे. त्यावेळेस पानाने ओम गण गणपती, ओम गण गणपती म्हणा. त्यानंतर दुधाने परत अभिषेक करायचा आहे बाप्पांचा. ओम गण गणपती हा मंत्र म्हणा किंवा तुम्ही अथर्वशीर्ष देखील म्हणू शकता. अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर बघा, 2 विड्यांची पानं ठेवायची, त्यावर अक्षता टाकायचे आणि त्यावर गणपती बाप्पांची सुपारी आपल्याला ठेवायची आहे. आता गणपती बाप्पांचा मान सन्मान आणि गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून एखादं फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. पानावरच तिथेच गुळ खोबऱ्याचं नैवेद्य गणपती बाप्पांना आपण नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की देवा, माझे हे व्रत जे आहे ते मी साध्या भोळ्या मनाने करत आहे, तर ते निर्विघ्नपणे पार पडू दे, अशी आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची, माता लक्ष्मीचा आपल्याला मान सन्मान करायचा आहे. आता या पूजेमध्ये कलशाला फार महत्त्व आहे. आता बघा, एक कलश घ्यायचा आहे, त्यावर नारळ ठेवायचा आहे. 5 आंब्याची पानं की विड्याची पानं तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर हा कलश तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही सुंदर सजवू शकताय किंवा नाही तुम्हाला वेळ नाही आहे, फक्त तांब्याचा नारळ, 5 पानं, 1 रुपया सुपारी, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे. एवढं जरी केलं तरीसुद्धा चालेल. या व्यतिरिक्त बघा, कोणी कळसाला साडी घालतं, बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे डेकोरेशन जे आहे तर ते केलं जातं. ते तुमच्यावर आहे, तुम्हाला किती डेकोरेशन करायचं आहे. आणि या तांब्याला तुम्हाला खालून वरच्या दिशेने हळद आणि कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहे. त्याच्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे.
त्यानंतर आता इथं म्हणजे तांब्याची जी रास आहे तर त्याच्यावर देखील आपल्याला जे कलश स्थापित करते. ठीक आहे, परत सांगते, जे कलशाचे डेकोरेशन येतं ते तुमच्यावर आहे, ते तुम्हाला किती करायचं आहे. बाकी तुम्ही कमीत कमी गजरा नारळ कंपल्सरी आहे नाही का, कलश पान नारळ गजरा इथे ठेवा, एवढं केलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. यानंतर इथे बघा गजलक्ष्मी ठेवलेली आहे. माता लक्ष्मीच्या प्रत्येक फोटोमध्ये हत्ती असतात, तर त्यामुळे मी इथे गजलक्ष्मी ठेवायची आहे. तर आता इथे माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत म्हणजे घेणार आहेत, त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षत आपल्याला घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले भगवान श्रीकृष्ण, भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीच्या फोटोला हळद कुंकू अक्षत अर्पण करायचे आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. कळसाच्या नारळ हळद कुंकू अक्षत अर्पण करायचे आहे. त्यानंतर गुलाबाचं जे फूल आहे ते आपण अर्पण करायचं आहे. यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे आहे तर त्याला पण मी हळद कुंकू अक्षत अर्पण करायचं करून घेईल. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. यासमोर जे हळकुंड वगैरे ठेवलं त्या सगळ्या प्रत्येक गोष्टीला हळद कुंकू अक्षदा आपण व्हायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर देखील आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. कमळगट्ट्यांची माळ ठेवायची आहे. श्रीयंत्राला देखील आपण फूल अर्पण करायचं आहे. ओटीचं सामान आहे, ओटीच्या सामानाला देखील हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही एक फळ ठेवू शकता, 5 फळं ठेवू शकता. त्याच्यानंतर पाण्याचा भरीव चौकोन करायचा, यावर केळीचा नैवेद्य, जो काही तुमच्याकडे 5 फळं असेल तर ते तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त एक केळी ठेवली असेल तरीसुद्धा चालेल. केळीभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि तो नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. आणि पूजा मांडणी केल्यानंतर ही जी व्रतकथा आहे महालक्ष्मीची देवीची कहाणी, तर ती देखील आपल्याला म्हणायची आहे. त्याआधी बघा या पहिल्या पानावर इथे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमला लय महात्मा प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर इथे जे काही बघा हा मंत्र 108 वेळाच म्हणायचा आहे. दर गुरुवारी पूजा करण्याच्या आधी हा मंत्र 108 वेळा म्हणा, जमल्यास एक माळ म्हणा. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि त्यानंतर महत्त्वाचं महालक्ष्मी देवीची कहाणी इथून तुम्हाला वाचण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात शेवटच्या पानापर्यंत अगदी 15-20 मिनिटे लागतात, फार वेळ देखील लागत नाही. तर त्यानंतर अष्टाक्षरी शेवटी मंत्र म्हणायचा आहे. अष्टाक्षरी मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळेस. श्री महालक्ष्मीचं अष्टक म्हणायचं आहे. श्री लक्ष्मीची देवीची आरती करायची आहे. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर महालक्ष्मीची आरती झाल्यानंतर आपलं हे जे वाचन आहे ग्रंथाचं ते पूर्ण होत हा ग्रंथ इथेच तुम्हाला असू द्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी याची आपल्याला उत्तरपूजा करायची असते. संध्याकाळी उपवास सोडल्यानंतर इथे तुम्हाला परत जो उपवासाला आपण नैवेद्य केला आहे किंवा जे काही घरात स्वयंपाक बनवला आहे ते दाखवायचं आहे. आता ही झाली आपली पूजा मांडणी. शुक्रवारी सकाळी बघा दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला उठल्यावर आंघोळ झाल्यानंतर पूजेजवळ पहिल्यांदा दिवा लावायचा आहे, दूध साखरेचं नैवेद्य दाखवायचं आहे, हात जोडून क्षमा मागायची आहे की माते लक्ष्मी, माझ्या यथाशक्तीने साध्या मनाने ही पूजा मांडणी केली आहे, यामध्ये जर नकळतपणे माझ्याकडून काही चूक झाली असेल तर देवी मला क्षमा कर. त्यानंतर या पूजेमधल्या वस्तू, ज्या देवघरातल्या वस्तू, मूर्ती, श्रीयंत्र, गजलक्ष्मी त्या देवाला ठेवायच्या आहे. कळशातील पाणी तुळशी सोडून कुठेही तुम्ही टाकू शकता. हे नारळ, त्यानंतर तांदूळ या वस्तू ज्या आहे आपण त्या आपल्या ठेवून द्यायच्या आहे. ओटीचं सामान पण तुम्ही प्रत्येक गुरुवारी हेच ठेवू शकता, बदलायची गरज नाही आहे. फोटो वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरता येण्यासारख्या या गोष्टी आपल्याला वापरता येतील. फळ, गुळ, खोबऱ्याचा नैवेद्य जो आपण ठेवला होता तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. बाकी फुल्या वगैरे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. दर गुरुवारी याच्यातल्या ज्या वापरता येण्यासारख्या गोष्टी आहेत त्या तुम्ही वापरू शकता. त्यानंतर अशा प्रकारची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर सपोज तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्व.